नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा आवकाली 1100 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6705 रुपये, सर्वसाधारण दर 6405 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवकाली 200 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6225 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 100 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली 15 क्विंटल, किमान दर 6771 रुपये, कमाल दर 7070 रुपये, सर्वसाधारण दर 6920 रुपये जात आहे गजर तूर. लातूर आवकाली 2228 क्विंटल.